नमस्कार, आज आपण तयार करणार आहोत कच्च्या कैरीची रायवणी किंवा लोणचं. यासाठी लागणारं साहित्य आहे कच्च्या कैऱ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, मोहरीची डाळ, गूळ, मीठ, हळद, तिखट, लोणच्याचा मसाला. आता एका भांड्यात आपण मी ह्या कैरीच्या तुकडे घेतलेले आहेत. यामध्ये सर्व साहित्य मिक्स करू. मोहरीची डाळ, मसाला लोणच्याचा रेडीमेड बाजारात मिळतो तो, गूळ अर्धी वाटी घेतलेला आहे, हळद घालू दोन चमचे, तिखट थोडंसं घालू, मसाल्यामध्ये असतो असतं तिखट, दोन चमचे घालू, मीठ घालू, मीठ थोडंसं जास्त लागतं, चार चमचे. आता हे सर्व साहित्य मिक्स करू. कैरी जर जास्त आंबट असेल तर थोडा गूळ, तिखट, मीठ जास्त लागेल. मीठ जास्त टाकायचं कारण की लोणचं जास्त दिवस टिकावं. आता आपण फोडणी करून घेऊ. अर्धी वाटीची फोडणी थंड करून घेऊ. हे मी फोडणी बनवून घेतलेली आहे थंड. आता आपण ही फोडणी टाकू. थंड झालेली आहे फोडणी, मिक्स करून घेऊ. फोडणी टाकून मिक्स केलेलं आहे. एकदा घरी अवश्य करून पहा, घरी केलेलं केव्हाही चांगलं. धन्यवाद.